नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शहापुरात अवैध सावकारी करणाऱ्या तरुणावर गुन्हा दाखल. परवाना नसताना सावकारी व्यवसाय करून भागातील नागरिकांना भरमसाठ व्याजाने पैसे देणाऱ्या एका तरुणावर शहापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार 15 जुलै 2025 रोजी सकाळी ठीक 10:30 वाजता आमंत्रण हॉटेल, सावली सोसायटी, शहापूर, तालुका हातकणंगले येथे उघडकीस आला. मिळालेल्या माहितीनुसार सुरेश गोविंद आडके, वयवर्ष 28, राहणार आमंत्रण हॉटेलजवळ, सांगली सोसायटी, शहापूर, तालुका हातकणंगले याने कोणतीही परवानगी न घेता भागातील नागरिकांना व्याजाने पैसे देऊन त्यावर भरमसाठ व्याज घेतल्याचे निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी फिर्याद उपनियंत्रक सहकारी संस्था हातकणंगले कार्यालयाचे अधिकारी श्री मिलिंद महादेव पाटील, वयवर्ष 49, राहणार कुर्लेवाडी, कोल्हापूर यांनी दिली आहे. त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून महाराष्ट्र सहकारी नियमन अधिनियम 2014 मधील कलम 39 ते 45 नुसार शहापूर पोलीस ठाण्यात 256/2025 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल 1047 कांबळे करीत आहेत. गुन्ह्याची नोंद पोलीस हेड कॉन्स्टेबल 13007 बांगर यांनी घेतली आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.